महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक म्हणजे अष्टविनायक गणपती. हे गणपती पुणे, अहमदनगर आणि रायगड जिल्ह्यात पसरलेले आहेत. नंबर 1 मोरगावचा मोरेश्वर, पुणे जिल्ह्यातील हे एक महत्त्वाचे स्थान आहे. नंबर 2 सिद्धटेकचा सिद्धिविनायक, अहमदनगर जिल्ह्यातील हे देऊळ उजव्या सोंडेच्या गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 3 पालीचा बल्लाळेश्वर, रायगड जिल्ह्यातील पाली येथे बल्लाळेश्वराचे मंदिर आहे. नंबर 4 महाडचा वरदविनायक, रायगड जिल्ह्यातील महड येथे वरदविनायकाचे मंदिर आहे. नंबर 5 थेऊरचा चिंतामणी, पुणे जिल्ह्यातील थेऊर येथे चिंतामणी गणपतीचे मंदिर आहे. नंबर 6 लेण्याद्रीचा गिरिजात्मक, पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री डोंगरावर गिरिजात्मक गणपतीचे मंदिर आहे. नंबर 7 ओझरचा विघ्नेश्वर, पुणे जिल्ह्यातील ओझर येथे विघ्नेश्वर गणपतीचे मंदिर आहे. नंबर 8 रांजणगावचा महागणपती, पुणे जिल्ह्यातील रांजणगाव येथे महागणपतीचे मंदिर आहे. या आठही गणपतींच्या दर्शनाला मिळून Ashtavinayak Yatra म्हणतात.